भारतीय किसान संघ – सातारा जिल्हा कार्यकारिणीची मासिक बैठक उत्साहात संपन्न. भारतीय किसान संघ – सातारा जिल्हा कार्यकारिणीची मासिक बैठक आज रविवार दिनांक सात डिसेंबर रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास नाना पालकर भवन, सातारा येथे उत्साहात पार पडली. या बैठकीस प्रांत उपाध्यक्ष सौ स्नेहलताताई सावंत, अध्यक्ष श्री किशोरजी पिसाळ, उपाध्यक्ष डॉक्टर शशिकांतजी साळुंखे, कोषाध्यक्ष श्री विनायकजी ठिगळे, मंत्री श्री संजयजी शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच पत्रकार श्री दत्तात्रय फाळके, श्री कृष्णा सावंत, सौ सपनाताई शिंदे, श्री सुरेशजी बोराटे, सौ सुनीताताई साळुंखे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला. या बैठकीची सुरुवात श्री दिनेशजी कुलकर्णी यांच्या मातोश्री कैलासवासी कृष्णामाई कुलकर्णी यांच्या पवित्र स्मृती श्रद्धांजली वाहून करण्यात आली. त्यानंतर सातारा जिल्ह्यातील लघुनिधी, धुळे येथील बैठकीस उपस्थिती, तसेच जिल्ह्यातील विविध प्रश्नांवर चर्चा, विचार विनिमय आणि आगामी नियोजन करण्यात आले. या बैठकीचा समारोप कल्याण मंत्राने आणि चहापानाने करण्यात आला. Bureau report, D S P news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.